नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. स्मार्ट शहरं श्रीमंतांसाठी नव्हे तर सामान्यांसाठी, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. सिडको नवी मुंबई दक्षिण या स्मार्ट सिटी प्रकल्पाचा शुभारंभ. उज्ज्वल भविष्याच्या दिशेनं भारताची वेगानं वाटचाल सुरू असून देशाच्या प्रगतीसाठी केंद्र आणि राज्य सरकारचे एकत्रित प्रयत्न आवश्यक, पंतप्रधान. राज्यसभेत विरोधकांनी अनेक प्रश्नांवरून गदारोळ केल्यामुळे कामकाजात वारंवार व्यत्यय. लोकसभेत विविध मुद्द्यांवर चर्चा. नौदलाच्या वर्धापन दिनानिमित्त शूर जवानांच्या स्मृतींना तीनही लष्कर प्रमुखांची आदरांजली. आणि राज्यातल्या नवनिर्मित दोन नगर परिषदा आणि अठरा नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी येत्या दहा जानेवारीला मतदान. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. सिडको नवी मुंबई दक्षिण या स्मार्ट सिटी प्रकल्पाचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज उद्घाटन केलं. या प्रकल्पांतर्गत सिडको नवी मुंबईच्या दक्षिण विभागात दोन हजार एकोणीस पर्यंत सात विभाग विकसित करणार आहे. यासाठी सुमारे पस्तीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित आहे. स्मार्ट शहरं ही श्रीमंतांसाठी नसून सर्वसामान्यांच्या जीवनमानात बदल घडवण्यासाठी आहेत. त्यासाठी पंचावन्न हजार घरं उपलब्ध होणार असून सर्वसामान्यांना परवडतील अशी घरं पुरवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. या प्रकल्पासंदर्भात विशेष उपाययोजना करण्यात येणार असल्यामुळे अतिक्रमणाचा प्रश्न उद्भवणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली. सीसीटीव्ही सारख्या यंत्रणांमुळे महिला सुरक्षेची योग्य ती काळजी घेतली जाणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. प्रकल्पामुळे बाधित होणाऱ्या संबंधितांच्या सर्व चिंतांची योग्य ती दखल घेतल्याचं सांगून या प्रकल्पासाठी ज्यांची जमीन संपादित केली आहे त्यांना विशेष भरपाई मिळणार असल्याची माहिती त्यांनी दिली. या प्रकल्पासंदर्भातली जमिनींची कागदपत्र डिजिटली हस्तांतरित करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. स्मार्ट सिटी प्रकल्पाचं उद्घाटन करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य ठरणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. देशाच्या प्रगतीसाठी केंद्र आणि राज्य सरकारांनी एकत्र काम करणं गरजेचं असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. हिंदुस्तान टाइम्सच्या नेतृत्वविषयक परिषदेत ते आज नवी दिल्लीत बोलत होते. वेगानं विकसित होणाऱ्या अर्थव्यवस्थांपैकी भारत एक असल्याचं जगभरात ओळखलं जात असून हा वेग कायम राखण्यासाठी केंद्र आणि राज्यांनी एकत्र काम करायला हवं. देशाच्या प्रगतीत राज्यांची महत्त्वाची भूमिका आहे. केवळ केंद्रामुळे नव्हे तर या राज्यांच्या सहकार्यानंच देशाची प्रगती होईल असं पंतप्रधान म्हणाले. आर्थिक विकासासाठी स्थिर सरकार आवश्यक असून राष्ट्रीय लोकशाही आघाडीला स्पष्ट जनादेश देऊन जनतेनं मोठी जबाबदारी निभावल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं.
राज्यसभेत आज विविध प्रश्नांवरून विरोधकांनी गदारोळ केल्यामुळे कामकाज वारंवार तहकूब करावं लागलं. परराष्ट्र व्यवहार राज्यमंत्री व्ही के सिंग यांच्या कथित विधानावरून त्यांच्याविरोधात कारवाईची मागणी करत बसपा सदस्य हौद्यात उतरले. त्याचवेळी सरसंघचालक मोहन भागवत यांच्या कथित वादग्रस्त विधानावरून कारवाईची मागणी करत समाजवादी पार्टीचे सदस्य देखील हौद्यात उतरले. या गदारोळामुळे कामकाजात व्यत्यय आला. भारतीय लघु उद्योग विकास बँकेनं Make in India soft loan fund सुरू केला असून याचा सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना लाभ घेता येणार आहे. अर्थ राज्यमंत्री जयंत सिन्हा यांनी आज लोकसभेत ही माहिती दिली. केंद्र सरकारच्या मिशन इंद्रधनुष्य या बालकांसाठीच्या लसीकरण अभियानाचा दुसरा टप्पा देशातल्या निवडक तीनशे बावन्न जिल्ह्यांमध्ये सुरू झाल्याची माहिती केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी आज लोकसभेत दिली. बहुप्रतीक्षित वस्तू आणि सेवा कराचा प्रमाणित दर सतरा ते अठरा टक्के असावा अशी शिफारस आर्थिक सल्लागार समितीच्या पथकानं केली आहे. प्रमुख आर्थिक सल्लागार डॉक्टर अरविंद सुब्रमण्यम यांच्या नेतृत्वाखालच्या समितीनं वस्तू आणि सेवा करासंदर्भातला आपला अहवाल आज केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांना सादर केला. त्यानंतर सुब्रमण्यम यांनी वार्ताहरांना ही माहिती दिली. बांधकाम क्षेत्र, वीज, मद्य आणि पेट्रोलजन्य पदार्थ वगळता बहुतेक सर्व वस्तू आणि सेवांसाठी सतरा ते अठरा टक्के कर आकारावा, मात्र या वस्तूंना देखील या कराच्या कक्षेखाली आणावं. आंतरराज्य वाहतुकीदरम्यानचा नियोजित एक टक्का अतिरिक्त कर रद्द करावा अशी सूचना समितीनं केली आहे. वस्तू आणि सेवा कर प्रत्यक्षात आला तर आर्थिक कारभारात सुसूत्रता येईल, तसंच कर यंत्रणा मजबूत होण्यासोबतच निरनिराळ्या अप्रत्यक्ष करांना एकाच छत्राखाली आणल्यानं मेक इन इंडिया अभियानाला चालना मिळेल अशी अपेक्षा सुब्रमण्यम यांनी व्यक्त केली. नौदलाचा आज चव्वेचाळीसावा वर्धापन दिन आहे. एकोणीसशे एकाहत्तर साली पाकिस्तानसोबत झालेल्या युद्धात भारतीय नौदलानं तीन आणि चार डिसेंबरच्या मध्यरात्री गाजवलेल्या पराक्रमाची आठवण म्हणून दरवर्षी चार डिसेंबर हा दिवस नौदल दिन म्हणून साजरा होतो. नवी दिल्लीतल्या अमर जवान ज्योती इथं तीनही लष्कर प्रमुखांनी आज हुतात्म्यांना आदरांजली वाहिली. नौदल प्रमुख रॉबिन के धवन यांनी नौदलाच्या समर्पित भावनेचा यावेळी उल्लेख केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरवरून नौदल दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. शक्तिशाली आणि पराक्रमी नौदलाचा देशाला अभिमान वाटतो अशा शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
राज्यातल्या नवनिर्मित दोन नगर परिषदा आणि अठरा नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी येत्या दहा जानेवारीला मतदान होणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयुक्त जे एस सहारिया यांनी आज मुंबईत दिली. दहा नगर परिषदांमधल्या सोळा रिक्त पदांच्या पोटनिवडणुकांसाठीही दहा जानेवारीलाच मतदान होणार आहे. या निवडणुकांची मतमोजणी अकरा जानेवारीला होणार आहे. पोटनिवडणुकांसह एकूण तीनशे चौसष्ट जागांसाठी मतदान होणार असून आज मध्यरात्रीपासून आचारसंहिता लागू होईल. अहमदनगर जिल्ह्यातल्या जामखेड आणि शेवगाव या दोन नवनिर्मित नगर परिषदांबरोबरच रायगड, नंदुरबार, अहमदनगर, नाशिक, नांदेड, उस्मानाबाद, हिंगोली, वाशिम आणि चंद्रपूर या जिल्ह्यातल्या अठरा नगरपंचायतींमध्ये निवडणूक होणार आहे. दहा ते सतरा डिसेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज स्वीकारण्यात येणार असून अठरा डिसेंबरला उमेदवारी अर्जांची छाननी होणार आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सहा डिसेंबरला मुंबईत दाखल होणाऱ्या अनुयायांसाठी मध्य रेल्वे नागपूर आणि सोलापूरहून मुंबईसाठी अकरा विशेष गाड्या सोडणार आहे. दादरच्या चैत्यभूमीवर मोठ्या संख्येनं येणाऱ्या अनुयायांची गर्दी लक्षात घेऊन या गाड्या सोडण्याचा निर्णय घेतल्याची माहिती मध्य रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यानं दिली आहे. मुंबई महानगरपालिकाही दरवर्षी विविध प्रकारच्या सोयी सुविधा पुरवते. त्याबाबतचा आढावा पालिका आयुक्त अजॉय मेहता यांनी घेतला. मुंबई बाहेरून येणाऱ्या अनुयायांकरता आरोग्य तपासणी, भोजन मंडप, वैद्यकीय सेवा, पिण्याचं पाणी, फिरती शौचालय इत्यादी सुविधा पुरवण्यात आल्या आहेत. पोलीस विभागानं दिलेल्या सूचनांची दखल घेऊन अनुयायांनी महानगरपालिकेला सहकार्य करावं, आपल्यासोबतच्या वृद्धांची आणि लहान मुलांची विशेष काळजी घ्यावी, तसंच रांगेतून शिस्तबद्धपणे दर्शन घ्यावं असं आवाहन पालिकेनं केलं आहे. शाळा म्हटली की विद्यार्थी आणि शिक्षक हे समीकरण अपरिहार्य. मात्र चंद्रपूरमध्ये सावली तालुक्यातल्या विहीरगाव गावात जिल्हा परिषद शाळा आहे. इथे पहिली ते चौथीचे विद्यार्थी आहेत. मात्र या शाळेला एकच शिक्षक आहे आणि तोही कधी रजेवर तर कधी शाळेच्या पंचायत समितीच्या बैठकीत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी शाळेला चक्क कुलूप ठोकलं. शाळेला शिक्षक हवा या मागणीसाठी शाळेच्या आवारात आंदोलन सुरू केलं आहे. जोपर्यंत शाळेत शिक्षक येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असं विद्यार्थी आणि पालकांनी सांगितलं. प्रशासन मुलांच्या भवितव्याशी खेळत आहे असा आरोप पालकांनी केला, तर वारंवार मागणी करूनही प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचं शाळा व्यवस्थापनाचं म्हणणं आहे.
या भागामध्ये जिल्हा परिषद शाळेच्या प्राथमिक शिक्षणाच्या व्यतिरिक्त दुसरी शिक्षणाची व्यवस्था नाही आहे. आज तालुक्याचं बघायलाच गेलं तर या ठिकाणी पस्तीस किलोमीटर तालुक्याचं मुख्यालय आहे. मग इथले जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणारे जे मूल आहे या मुलांचं भवितव्य न बघता इथलं प्रशासन आमच्या मुलांसोबत खेळ करतो आहे. याबाबत आम्ही रोष व्यक्त करतोय आणि आमचं मूल कोणी शाळेत जाणार जोपर्यंत आम्हाला इथं पूर्णवेळचे शिक्षक देणार नाही तोपर्यंत आमची मूल शाळेत जाणार नाही, हा आमच्या मुलांनी आणि पालकांनी आमचा एक निर्णय घेतलेला आहे.
आजपर्यंत आम्ही खूप कंप्लीट केला, युओपर्यंत कागदपत्र पूर्ण दस्तावेज केले, पण आजपर्यंत आम्हाला असेच ते एक महिना झाला, आम्हाला असेच उद्या पाठवतो, आज पाठवतो, असे करू करू पुरा एक महिना झाला, पण अजूनपर्यंत इथे शिक्षक आलेला नाही. त्यासाठी आम्ही हा आंदोलन कालपासून आम्ही सुरू केला आहे. असं खूप दिवस झाले, वारंवार त्यांना शिक्षण अधिकाऱ्याला सुद्धा आम्ही कळवलं, पण त्याचा काहीच आम्हाला निकाल दिला नाही. म्हणून आज आम्हाला हे आंदोलन करावं लागलं.
मिहान प्रकल्पग्रस्तांना योग्य मोबदला, पुनर्वसन आणि रोजगार मिळावा या मागणीसाठी शिवणगावमधल्या मिहान प्रकल्पग्रस्तांनी आज वेगळ्या पद्धतीनं निषेध केला. नागपूरमधल्या मिहान प्रकल्पाची घोषणा होऊन मोठा कालावधी उलटला तरी हा प्रकल्प अद्याप उभा झालेला नाही. प्रकल्पासाठी शेतकऱ्यांनी शेतजमिनी दिल्या, त्यावेळेला पुनर्वसनाचं आश्वासन मिळालं, मात्र शेतकऱ्यांच्या पदरी अद्याप निराशा असल्याची भावना प्रकल्पग्रस्तांनी व्यक्त केली. प्रकल्पाचा भाग असलेल्या जयताळा भामटीला एकरी साठ लाख रुपये दर तर आपल्यासाठी साडेबारा लाख रुपये वाढीव मोबदला का, असा सवाल त्यांनी केला आहे. राज्य झोपडपट्टी मुक्त करण्याचा राज्य शासनाचा निर्धार असून त्यासाठी राज्य शासन सतत प्रयत्नशील आहे, असं गृहनिर्माण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांनी म्हटलं आहे. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणानं सुरू केलेल्या डोअर टू डोअर बायोमेट्रिक सर्वेक्षण कार्यक्रमाचा आरंभ आज वायकर यांच्या हस्ते मुंबईत झाला. त्यावेळी झालेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. हे सर्वेक्षण जीपीएस आणि डिजिटल नकाशा तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं होणार असून त्यासाठी सर्वेक्षकाची नियुक्ती केली जाणार आहे. या कार्यक्रमाअंतर्गत मुंबई आणि ठाण्यातल्या झोपडपट्ट्यांचं सर्वेक्षण होणार असून त्यानंतर त्यांना स्मार्ट कार्डही दिलं जाणार आहे. या उपक्रमामुळे झोपडपट्टी पुनर्वसन सुयोग्य आणि पद्धतशीररित्या होईल आणि स्वच्छ सुंदर मुंबईचं स्वप्न सत्यात उतरेल, असा विश्वास वायकर यांनी व्यक्त केला आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या दप्तराचं ओझं कमी करण्याबाबत राज्य शासनानं दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्याची मुदत गेल्या तीस नोव्हेंबरला संपली आहे. या दरम्यान दप्तराचं ओझं कमी करण्यासाठी शाळांमधून काय कार्यवाही केली जाते हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे.
मुलांचं दप्तर उघडलं की त्यात पाठ्यपुस्तकं, वह्या, डबा, मुख्य विषयांची सहा पुस्तकं, वर्कबुक्स, कंपास पेटी, रंगपेट्या आढळतात. याशिवाय खेळांच्या सरावासाठीचे युनिफॉर्म, साहित्य त्यांच्या दप्तरात आढळतात आणि हे दप्तराचं ओझं ही चिमुकली विना तक्रार वाहताना दिसतात. शाळेत जाता येताना स्टेशन, बस आणि रिक्षा स्टँडपर्यंत दप्तराचं ओझं वाहून नेताना मुलांचे हाल होतात. त्याचे दुष्परिणाम मुलांच्या शरीरावर होताना दिसतात.
शालेय विद्यार्थ्यांच्या दप्तराच्या ओझ्याची समस्या दूर करण्यासाठी राज्य सरकारनं स्वतंत्र शासन निर्णय काढत दप्तराच्या वजनावर मर्यादा आणल्या आहेत. त्यानुसार विद्यार्थ्यांनी आपल्या शारीरिक वजनाच्या दहा टक्के वजनापर्यंतचे दप्तर शाळेमध्ये नेणं अपेक्षित आहे. हे ओझं कमी करण्यासाठी शाळांमधून मुख्याध्यापकांनाही त्याविषयी जनजागृती करण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. शासनाच्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी देण्यात आलेली मुदत संपली आहे. डिसेंबर महिना सुरू होऊन चार दिवस उलटले आहेत. त्यामुळे हे पाहणं गरजेचं आहे की शाळांनी मुलांच्या पाठीवरचं ओझं कमी करण्यासाठी नेमकी काय पावलं उचलली आहेत.
याविषयी अधिक माहिती देण्यासाठी राज्य प्राथमिक शिक्षण विभागाचे संचालक महावीर माने आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार सर, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
मुलांच्या पाठीवरचं हे दप्तराचं ओझं हा खरोखर गंभीर विषय आहे. खरं तर राज्य शासनानं हे ओझं कमी करण्यासाठी त्या दृष्टीने एक निर्णय दिला होता, तो निर्णय नेमका काय होता?
मुलांच्या दप्तराचं ओझं कमी करण्यासाठी राज्य शासनानं एकवीस जुलै दोन हजार पंधराला एक शासन निर्णय पारित केलेला आहे. शासनानं एक समिती दप्तराचं ओझं कमी करण्यासाठी उपाययोजना सुचवाव्यात म्हणून गठीत केलेली होती. त्या समितीमध्ये राज्यातील शिक्षणतज्ज्ञ, शिक्षक, मुख्याध्यापक यांचे प्रतिनिधी होते, संस्थाचालकांचेही प्रतिनिधी होते. त्यांनी ज्या शिफारसी केल्या होत्या त्या शिफारसींना आधारून राज्य शासनानं जो एकवीस जुलै दोन हजार पंधराला शासन निर्णय पाठवला त्यामध्ये तीन भाग केलेले आहेत. कारण दप्तर ही मुलांच्या पाठीवर असतं, पालक यांनी काही त्या मुलांच्या दप्तराच्या बाबतीमध्ये काळजी घ्यावी, याशिवाय शाळेंनी काही उपाययोजना कराव्यात आणि त्याचबरोबर शासनानं काही त्यातला भाग उचलावा की जेणेकरून मुलांच्या पाठीवरती ओझं कमी राहील. हे स्पष्टच आहे की मुलाचं जे वजन आहे त्या वजनाच्या दहा टक्केपेक्षा कमी वजन हे त्या मुलाच्या दप्तराचं असावं. जेव्हा पाहणी केली त्यावेळेला हे वजन दप्तराचं खूपच जास्त दिसत होतं. विशेषतः पहिलीच्या वर्गात येणाऱ्या मुलाचं वजन सहा वर्षांना सहा वर्षाच्या मुलाचं हे वीस किलो असतं आणि इयत्ता आठवीमध्ये शिकणाऱ्या मुलाचं सर्वसाधारणपणे बेचाळीस किलो असतं. त्याच्या दहा टक्के वजन हे दप्तराचं असावं असं जर म्हटलं तर आपण पहिलीच्या मुलाचं वजन हे साधारणतः दोन किलो असायला पाहिजे किंवा दोन किलोपेक्षा कमी असायला पाहिजे आणि आठवीच्या मुलाच्या दप्तराचं वजन हे जास्तीत जास्त पाच किलो किंवा पाच किलोपेक्षा कमी असायला पाहिजे.
पण प्रत्यक्षात तसं दिसतं.
पण प्रत्यक्षात त्याच्याहीपेक्षा जास्त वजन दप्तराचं असल्याचं आढळून आलं. या दप्तराच्या सा मध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचं अनावश्यक साहित्यसुद्धा असतं आणि म्हणून या शासन निर्णयामध्ये नमूद केलेलं होतं की पालकांनी प्रथमतः आपल्या मुलाच्या दप्तराचं वजन करून पाहावं काळजी घेण्याच्या दृष्टीने, आणि ते जर दहा टक्क्यापेक्षा जास्त वजन होत असेल तर ते कमी करण्याची काळजी पालकांनी घ्यावी. तर ती कशी घ्यावी की प्रामुख्यानं जे अनावश्यक साहित्य दप्तरामध्ये मुलांच्याकडून भरलं जातं ते न होता त्या दिवसाचं वेळापत्रक पालकांनी पाहावं आणि त्याप्रमाणे त्याच वेळापत्रकाचं फक्त जर साहित्य दिलं तर ते निश्चितपणानं कमी होईल. शालेय अभ्यासक्रमाची जी पाठ्यपुस्तकं आहेत आणि त्यासाठी लागणाऱ्या काही वह्या आहेत, मग ते पाठ्यपुस्तक असेल, वह्या असेल किंवा इतर जे कंपास बॉक्स, पाण्याची बाटली किंवा जेवणाचा डबा वगैरे हे जरी असलं तरीसुद्धा त्याचं जास्त वजन होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. तर जेवणाचा डबा आणि पाण्याची बाटली प्रामुख्यानं मोठ्या प्रमाणात पालक मुलांच्या बरोबरीनं देतात. एका मुलाला, एका व्यक्तीला दिवसभरामध्ये तीन ते पाच लिटर पाणी प्यावं लागतं, पण काही पालक घरातील पाणी देत असताना ते शुद्ध पाणी आहे असं असावं म्हणून देतात, परंतु अर्धा लिटरची बाटली पाण्याची त्यांच्यासोबत दिली जाते. दिवसभरामध्ये तेच पाणी किमान आता त्या शालेय वेळेमध्ये किमान एक लिटरभर तरी पाणी त्या मुलाने प्यायला हवं आहे.
बरोबर.
असं असताना तेवढ्या मोठ्या प्रमाणात ते पाणी पिऊ शकत नाही.
पण सर, हे झालं डबा आणि पाण्याची एक गोष्ट, पण पुस्तकं, वह्या, व्यवसाय हे सगळे ह्या ज्या ह्या गोष्टी आहेत त्या कमी करण्याच्या दृष्टीनं काही निर्णय दिला होता का, किंवा तुमच्या समितीनं ज्या काही शिफारशी सुचवल्या त्या मुख्यत्वे करून काय होतं?
हां, त्यामध्ये त्यामध्ये शासन शासन निर्णयामध्ये सुद्धा हे नमूद आहे की विशेषतः जे गाईड्स आहेत, सातवी किंवा आठवीच्या स्कॉलरशिपचं, पाचवीच्या स्कॉलरशिपचं साहित्य त्याचं गाईड दिलं जातं किंवा दोन दोनशे पानी वह्या दिल्या जातात. एवढ्या मोठ्या वह्या सुद्धा देऊ नयेत. शंभर शंभर पानाच्या वह्या त्याही जाड पुट्ट्याच्या न वापरता पातळ पुट्ट्याच्या जर वापरल्या तर त्यामध्ये दप्तराचं ओझं निश्चित कमी होईल. जी पाठ्यपुस्तकं आहेत त्या पाठ्यपुस्तकांचं वजन हे खूप कमी आहे. म्हणजे अभ्यासक्रमाची पाठ्यपुस्तकं आहेत त्याचं वजन खूप कमी आहे आणि त्यामुळे केवळ पाठ्यपुस्तकं जरी दिली तरीसुद्धा वजन हे नियंत्रित राहतं किंवा मर्यादित राहतं आणि तसं ते राहावं अशा पद्धतीच्या सूचना आणि काळजी पालकांनी घ्यावी. शाळांनी सुद्धा ती काळजी घेत असताना विशेषतः ती जबाबदारी शाळा प्रमुख या नात्याने मुख्याध्यापकावर येते शाळा व्यवस्थापन समिती आहे, शिक्षक पालक संघ आहे, त्यांच्याबरोबर चर्चा करून त्यांच्याशी काही सूचना मुख्याध्यापकांनी सुद्धा तपासून पाहावं दप्तराचं ओझं, आणि जर जास्त वजन असेल तर त्यामध्ये पालकांची बैठक घेऊन त्यांना ते सूचना त्यांनी निर्गमित कराव्यात किंवा सांगाव्यात.
बरोबर बरोबर, कारण हे ओझं कमी करण्याच्या दृष्टीने शाळांची भूमिका देखील तितकीच महत्त्वाची आहे.
महत्त्वाचे आहे. बरोबर.
बरोबर. आणि पालकांनी सुद्धा कशा प्रकारे काळजी घ्यावी?
पालकांनी एकतर मुलाच्या दप्तरामधून अनावश्यक साहित्य जात नाही ना याची काळजी घ्यावी. शाळेचं जे वेळापत्रक मुलांच्या सोबत असतं त्या वेळापत्रकानुसारच फक्त दप्तरामध्ये अभ्यासाची पुस्तकं वगैरे आहेत का हे पाहावं. जर नसेल तर अनावश्यक जादा किंवा पाठ्यपुस्तकं वगैरे जर असतील किंवा त्या दिवशी नेण्याची आवश्यकता जर नसेल ती पाठ्यपुस्तक त्या वह्या, ते गृहपाठ, गृहपाठाच्या वह्या किंवा चित्रकला कार्यानुभवाच्या वह्या अशा जर काही असतील तर त्या बदलाव्यात किंवा काढून ठेवाव्यात. ज्या दिवशी त्याची तासिका असेल त्या दिवशी त्या दप्तरामधून देण्यासाठी पालकांनी थोडीशी काळजी घेतली तर आपोआप दप्तराचं ओझं कमी होईल. शाळांच्या बाबतीमध्ये काही शाळांनी ग्रंथालयासारखं दप्तरालय सुरू करावं. आज राज्यातल्या काही शाळांनी तसं सुरू केलेलं आहे आणि त्यांचं दप्तर मुलांचं शाळेतच राहतं. शिवाय आता पहिली ते आठवीसाठी मोफत पाठ्यपुस्तकं दिली जातात, तर ते दरवर्षी नव्याने पाठ्यपुस्तकं दिली जातात, जुनी पाठ्यपुस्तकं शाळेमध्ये जमाही करून घेतली जातात. त्यामुळं नवीन पाठ्यपुस्तकं मुलाच्या घरी राहतील, जुनी पाठ्यपुस्तकं सुद्धा शाळेमध्ये वापरता येतील की जेणेकरून मुलांना दररोज पाठ्यपुस्तकं न्यावी आणावी लागणार नाहीत. शाळेतली पाठ्यपुस्तकं शाळेत उपलब्ध होऊ शकतात, घरातली पाठ्यपुस्तकं घरी अभ्यासासाठी उपलब्ध होऊ शकतात. अशी ही सूचना पालकांच्या मध्ये जर शाळेंनी दिली किंवा तशी देण्याची जर दक्षता घेतली, दप्तरालय सुरू करण्याचा प्रयत्न केला, खेळाचं वगैरे जे साहित्य आहे, काही काही मुलांच्या दप्तरामध्ये घरातूनच खेळाचं साहित्य नेलं जातं, तर तसं न करता प्रत्यक्षात शाळेनं जर हे खेळाचं साहित्य पुरवलं सर्व प्रकारचं तर मग मुलांना ने आण करण्याची साहित्याची गरज नाही, ते ओझं पाठीवरून मुलांना वाहण्याची आवश्यकता राहणार नाही.
बरोबर. पण बऱ्याचदा काय होतं की पालक सांगतात, परंतु शिक्षकांकडूनच विद्यार्थ्यांना काही अशा सूचना दिलेल्या असतात की बाबा अमुक एक विषयाचा म्हणजे हा जर ऑफ पिरियड मिळाला तर ह्या विष या विषयाचं शिक लेक्चर घेतलं जाईल वगैरे, मग मुलं ती ती अधिकची पुस्तकं नेतच असतात. तर त्या दृष्टीने शाळांना काही सूचना तुम्ही केल्यात का?
शाळांच्या मुख्याध्यापकांनी ते गैरहजर किंवा रजेवर असणाऱ्या शिक्षकांच्या बाबतीमध्ये त्यांचं जर तासिकेचं नियोजन करायचं असेल तर ते काळजीपूर्वक करणं आवश्यक आहे. आणि शिवाय दुसऱ्या शिक्षकांना ऐनवेळेला जाऊन तो एखादा विषय वेळापत्रकात त्या दिवशी नसताना जर घेतला तर मग मुलांचा गोंधळ होण्याची शक्यता असते. त्याच्याऐवजी मुलांना पूरक वाचनाची जी छोटी छोटी ग्रंथालयामध्ये पुस्तकं असतात त्या तासिकेच्या वेळेला ती छोटी पुस्तकं घेऊन न्यावीत वर्गामध्ये आणि मुलांना वाचायला द्यावी. त्या ऑफ पिरियडला त्याची व्यवस्था होऊ शकते आणि मुलांनाही त्याचं ओझं वाटणार नाही किंवा टेन्शनही वाटणार नाही. आणि म्हणून मग सर्व सर्वच्या सर्व दप्तर नेण्याची शाळेमध्ये गरज भासणार नाही. खेळाचं मैदान असतं, एखाद्या ऑफ पिरियडला खेळाच्या मैदानासाठी सुद्धा मैदानामध्ये सुद्धा जाता येईल, त्याचा त्यांना वापरही करता येईल, खेळासाठी सुद्धा, म्हणजे मुलांचं आनंदी शिक्षण सुद्धा निश्चितपणानं होऊ शकेल.
बरोबर. आता तुम्ही हा जो काही निर्णय दिलेला आहे त्यानुसार शाळांमध्ये त्या निर्णयाची अंमलबजावणी होते का, या दृष्टीनं तुम्ही काय कशा प्रकारे पाहताय?
तर या बाबतीमध्ये एकवीस जुलैचा शासन निर्णय तर शाळांच्यापर्यंत पोहोचला आहे. आमच्या सर्व पर्यवेक्षक यंत्रणेद्वारे सुद्धा तपासणी करण्याचा प्रयत्न केला ऑक्टोबर महिन्यामध्ये दिवाळीच्या सुट्टीच्या पूर्वी, आणि त्यामध्ये असं आढळलं की या शासन निर्णयाचा बऱ्यापैकी परिणाम होतोय. अवेअरनेस शाळांच्यामध्ये मुख्याध्यापकांच्यामध्ये तरी निश्चित झालेला आहे आणि तिथं शिक्षक पालक संघ आहे शाळा स्तरावरती. शाळेमध्ये आता व्यवस्थापन समितीमध्ये जे सदस्य आहेत ते पालकांचेच प्रतिनिधी आहेत आणि त्यामुळं त्यांनी ही सुद्धा व्यवस्थापन समितीनं सुद्धा शाळेमधलं दप्तर कमी कसं करता येईल किंवा ओझं कमी कसं करता येईल याच्या बाबतीमध्ये उपाययोजना ज्या शासन निर्णयात दिल्या त्या तरी कराव्यात आणि त्याशिवाय आणखीन काही वेगळ्या कल्पना त्यांना त्यांच्या स्तरावरती करता आल्या तरीसुद्धा त्याचं स्वागत शासन करते. तपासणीमध्ये जवळपास तीस टक्के दप्तराचं ओझं कमी झालं.
आत्ताची सध्याची स्थिती? हां,
आता सर्वसाधारणपणे आता आमच्या तशा सूचना आम्ही दिलेल्या आहेत खाली आणि त्यामध्येही तशा पद्धतीची कार्यवाही होत आहे. जवळपास पन्नास ते साठ टक्के विद्यार्थ्यांचं दप्तराचं ओझं कमीच झालं आहे. एक लाख सात हजार शाळांच्यापैकी जवळपास बेचाळीस हजार शाळांच्यामध्ये शालेय पोषण आहार दिला जातो दुपारच्या वेळेमध्ये आणि त्यामुळे डबा, पाण्याची वगैरे बाटली तिथं नेण्याची फारशी आवश्यकता मुलांना भासत नाही.
बरोबर.
आणि जो प्रश्न उरतो डबाचा आणि पाण्याचा की जे वजन वाढतंय असं आपण म्हणतोय ते ब्याऐंशी हजार शाळेतील विद्यार्थ्यांच्यामध्ये कमी आहे. इतर ज्या विनाअनुदानित शाळा आहेत की जिथे शालेय पोषण आहार दिला जात नाही त्या ठिकाणी काही हॉटेल्स पण आहेत किंवा उपहारगृह पण आहेत शाळांच्यामध्ये.
एक थोडक्यात एक ई लर्निंग हा पर्याय याच्यावर कसा आहे?
ई लर्निंगमध्ये टॅबच्या सहाय्यानं किंवा डिजिटल क्लासरूमच्या सहाय्यानं किंवा कॉम्प्युटरमध्ये वेबसाईटवरती सुद्धा पाठ्यपुस्तकं उपलब्ध होऊ शकतात. बालभारतीची पाठ्यपुस्तकं वेबसाईटवरती उपलब्ध आहेत. डिजिटल क्लासरूममध्ये सुद्धा त्यांना उपयोग होऊ शकतो. पाठ्यपुस्तक तिथं प्रत्यक्षात ऑनलाईन सुद्धा डिजिटल क्लासरूममध्ये दाखवता येतं स्क्रीनवरती, एल सी डी प्रोजेक्टरचाही वापर त्यासाठी करता येतो आणि त्यामुळं पाठ्यपुस्तक वर्गामध्ये सुद्धा आता बऱ्याच अंशी ई लर्निंगमुळं डिजिटल क्लासरूममुळं पाठ्यपुस्तक समोर विद्यार्थ्याच्या असायला पाहिजे असं नाही, ते स्क्रीनवरती सुद्धा दिसू शकतं आणि त्याचाही उपयोग दप्तराचं ओझं कमी करण्यासाठी निश्चित झाला आहे.
बरोबर बरोबर. ह्या तुमच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी प्रभावीपणे होण्यासाठी जास्तीत जास्त अवेअरनेसची गरज आहे असं मला वाटतंय. आज तुम्ही इथे आलात आणि आमच्याशी चर्चा केली त्या विषयावर, त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
आता वळूयात पुढल्या बातम्यांकडे. सांगली जिल्ह्यात प्रामुख्यानं डाळिंबाची लागवड मोठ्या प्रमाणात होत असल्यानं त्यासाठी बाजारपेठ उपलब्ध व्हावी या उद्देशानं सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीनं जत इथं डाळिंब खरेदी बाजारपेठ सुरू केली आहे. माजी मंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांच्या हस्ते आज या बाजारपेठेचं उद्घाटन झालं, तर माजी मंत्री अजित घोरपडे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यापूर्वी शेतकऱ्यांना डाळिंब विक्रीसाठी सांगोला, इंदापूर आणि सोलापूरपर्यंत जावं लागत होतं. जत इथल्या नवीन बाजारपेठेमुळे शेतकऱ्यांचा वाहतुकीचा खर्च वाचेल अशी अपेक्षा आहे. जत इथं या कार्यक्रमाअंतर्गत आयोजित केलेल्या कृषी विषयक चर्चासत्रात अनेक कृषी तज्ज्ञांनी भाग घेतला.
पुण्याच्या येरवडा कारागृहातल्या कैद्यांनी कारागृह परिसरातल्या शेतीत विविध पिकांचं उत्पादन घेतलं आहे. या कारागृहाच्या परिसरात एकशे सहा हेक्टर क्षेत्र येतं, त्यापैकी चोवीस हेक्टर हे बागायती तर सहा हेक्टर हे जिरायतीखाली आहे. यातच भाताची लागवड करण्यात आली असून भोपळा, केळी यासह विविध भाजीपाला आणि फळ पिकांचं उत्पादन घेतलं जात आहे. या कैद्यांना या कामाचा मोबदलाही मिळत असून तो बँक खात्यात जमा होतो, असं तुरुंग महानिरीक्षक डॉक्टर भूषण कुमार उपाध्याय यांनी सांगितलं. साताऱ्याच्या महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त दोन दिवसीय कृषी जागर साहित्य संमेलनाचं साताऱ्यात आयोजन करण्यात आलं आहे. एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते आज या संमेलनाचं उद्घाटन झालं. या संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक रा र बोराटे, विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर आणि आमदार शिवेंद्रराजे भोसले यावेळी उपस्थित होते. क्रिकेट. दिल्लीतल्या कोटला मैदानावर सुरू असलेल्या चौथ्या आणि अंतिम कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेवर मजबूत पकड घेतली असून भारतानं पहिल्या डावात दोनशे तेरा धावांची आघाडी घेतली आहे. अजिंक्य रहाणेच्या धडाकेबाज एकशे सत्तावीस धावा आणि आर अश्विनची अर्धशतकी खेळी तसंच कर्णधार विराट कोहलीच्या चव्वेचाळीस आणि शिखर धवनच्या तेहतीस धावांमुळे भारताला तीनशे चौतीस अशी मोठी धावसंख्या उभारता आली. भारतानं पहिल्या डावात केलेल्या तीनशे चौतीस धावांचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेच्या संघाची चांगलीच दमछाक झाली. भारतीय गोलंदाजांच्या प्रभावी माऱ्यापुढे टिकाव धरू न शकलेल्या पाहुण्या संघानं पहिल्या डावात सर्वबाद एकशे एकवीस धावांपर्यंतच मजल मारली. रवींद्र जडेजानं दक्षिण आफ्रिकेचे पाच गडी बाद केले तर आर अश्विन आणि उमेश यादवनं प्रत्येकी दोन फलंदाजांना तंबूत पाठवलं. पावसानं उसंत घेतल्यानं पूरग्रस्त तमिळनाडूमधल्या परिस्थितीत सुधारणा होत असून मदत आणि बचाव कार्यानं वेग घेतला आहे. चेन्नई आणि परिसरातली रस्ते वाहतूक हळूहळू पूर्वपदावर येत आहे. पाऊस ओसरला असला तरी काही ठिकाणी अद्यापही पाणी साचलेलं असून ज्या भागापर्यंत मदत यंत्रणा अद्याप पोहोचल्या नाहीत तिथपर्यंत आता यंत्रणा पोहोचतायत. येत्या अठ्ठेचाळीस तासात चेन्नईत मुसळधार पाऊस पडणार नसल्याचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केल्यामुळे नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. आणि आता राज्यातलं हवामान. मध्य महाराष्ट्र, विदर्भ, कोकण आणि मराठवाड्याच्या काही भागातल्या किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय वाढ झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान नाशिकमध्ये चौदा अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे.
तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल पस्तीस, किमान एकोणीस, नागपूर एकतीस अठरा, पुणे एकतीस सोळा, औरंगाबाद बत्तीस सतरा, नाशिक एकतीस चौदा, कोल्हापूर बत्तीस वीस, रत्नागिरी छत्तीस बावीस, सोलापूर तेहतीस वीस आणि अमरावती कमाल एकतीस, किमान अठरा अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. स्मार्ट शहरं श्रीमंतांसाठी नव्हे तर सर्वसामान्यांसाठी, मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. सिडको नवी मुंबई दक्षिण या स्मार्ट सिटी प्रकल्पाचा शुभारंभ. उज्ज्वल भविष्याच्या दिशेनं भारताची वेगानं वाटचाल सुरू असून देशाच्या प्रगतीसाठी केंद्र आणि राज्य सरकारचे एकत्रित प्रयत्न आवश्यक, पंतप्रधान. राज्यसभेत विरोधकांनी अनेक प्रश्नांवरून गदारोळ केल्यामुळे कामकाजात वारंवार व्यत्यय, लोकसभेत विविध मुद्द्यांवर चर्चा. नौदलाच्या वर्धापन दिनानिमित्त शूर जवानांच्या स्मृतींना तीनही लष्कर प्रमुखांची आदरांजली. आणि राज्यातल्या नवनिर्मित दोन नगर परिषदा आणि अठरा नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी येत्या दहा जानेवारीला मतदान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.